हाय सातारकर, रेणुका किराणा चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण जसं काल सांगितलं होतं तुम्हाला की साड्या आपण गौराईला कशा वेअर करतो याचे एक 2-3 प्रकार आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याच्यामध्ये घागरा पॅटर्नमध्ये आज एक 2-3 प्रकार आहेत माझ्याकडे, तर ते आपण दाखवतो तुम्हाला. घागरा पॅटर्नसाठी साडी शक्यतो अशी थोडीशी घोळदार आणि फुगीर अशी असावी. इथं आपल्याला नेसत्या पदराकडून साडीच्या पूर्ण निऱ्या करून घ्यायच्या आहेत. जशा आपल्या साडीच्या आपण निऱ्या करतो तशा आपल्याला निऱ्या करून घ्यायच्या आहेत.
खायला चांगलं होतं.
ही साडी जेवढी घोळदार घ्याल तेवढी बेटर. आणि इथं स्टँडला आपल्याला दुसरी एखादी साडी तुम्हाला चौपदरी करून गुंडाळून घ्यायची आहे, म्हणजे तुमचा घागरा थोडासा अजून घोळदार दिसेल.
काकू पाण्यात पडतेत का हो?
तर आपण या ज्या निऱ्या केल्यात याला एक आपल्याला सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे, म्हणजे ते इकडं तिकडं असे सटकणार वगैरे नाहीत म्हणून.
नाही, आणि दिवसभर तेच असतं ना.
खूप सोपं आणि खूप साध्या पद्धतीने तुम्हाला ही साडी वेअर करता येणार आहे गौराईला.
धना पावडर कशी आहे ती? 10 वाले आणि 17 वाली आहे.
घातल्यानंतर ही साडी खूप सोबर आणि खूप सुरेख दिसते गौराईला.
हा, पॉइंट्स वगैरे किती झालेत काय?
आपण असा पिन लावून घेणार आहे.
त्यांचं मारती पावभाजी मसाला.
तुमच्या स्टँडच्या उंचीनुसार ही साडी तुम्हाला खोचून घ्यायची आहे वरती. नेसता पदर आणि आपला पदर याने तुम्हाला पूर्ण स्टँड ते कव्हरअप करायचं आहे आणि निऱ्या तुम्हाला पसरवून घ्यायच्या आहेत. तर तुमची जेवढी उंची तुम्हाला हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही त्या साडी निऱ्या खोचून घेणार आहे. तुमच्या स्टँडच्या उंचीनुसार तुम्हाला ॲडजस्ट करायचं आहे. वरून थोड्याशा निऱ्या पसरवून तुम्ही घागऱ्याचा लुक तिला प्रॉपर देऊ शकता.
अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने आपल्याला हा घागरा, साडीपासूनचा हा घागरा आपण तयार करतोय तिला. तर आपण ही प्लास्टर ऑफ पॅरिसचीच बॉडी आहे माझ्याकडे, तीच आपण बसवून घेतोय. तुमच्याकडे एखादी नेटची ओढणी असेल किंवा घागऱ्यावरची ओढणी असेल तर तिचा पदर आपल्याला करून घ्यायचा आहे. आपला पिनअप जसं साडीचा आपण करतो तसाच पिनअप सेम इथं करून घ्यायचा आहे.
तुमचा मोबाईल बघू, मोबाईल नाही आणला.
इथं एक आपल्याला पिन लावून घ्यायची आहे आणि आपण जशी घागऱ्याची ओढणी वेअर करतो त्या पद्धतीने ही ओढणी आपल्याला सेम वेअर करून घ्यायची आहे तिला.
तिथं जेवण दिलं होतं. हा पॉईंट आहे, तुम्ही तिथे पॉईंट बनवले होते.
तुम्ही म्हणाला आधीच हिला दागिने वेअर केले होते, तर आपण हा मुकुट आधी दुसऱ्या साडीसाठी वापरला होता, तर तेव्हाचेच आपण हे दागिने वेअर केलेले आहेत. आणि हो, अजून एक गोष्ट की तुम्ही जेव्हा घागरा पॅटर्न साडी तिला घालता तेव्हा तुमच्याकडे दागिने थोडेसे हेवी असायला हवेत. जेवढे हेवी दागिने तुम्ही तिला वेअर कराल तेवढा तुमच्या घागऱ्याला प्रॉपर लुक येणार आहे. या पद्धतीने आपण ओढणी तिला वेअर करून घेणार आहे. तर आपण तिला दागिने घालून घेणार आहे.
वेलची एक पॅकेट
एक तोळा.
चिंच. चिरंजीव कुठं असतो आता?
तर ॲक्च्युली माझ्याकडे कमरपट्टा नव्हता, पण एक मोत्याचा हार होता, तर तोच आपण कमरपट्टा म्हणून इथे ॲडजस्ट केला आहे. तो प्रॉपर ॲक्च्युली सेट झाला आहे, पण त्याच्यासोबत कमरपट्ट्यामुळे तुमच्या घागऱ्याला एकदम प्रॉपर लुक येणार आहे.
खोबरं आहे का?
आता लास्टला फायनल लुक तिला देण्यासाठी आपण इथे चुनरीचा वापर करतोय. तुमच्याकडे चुनरी असेल तर ठीक, किंवा तुम्ही नेटची ओढणी असेल तर यूज करू शकता, ऑप्शनल आहे. पण यामुळे तुमच्या गौराईला अगदी प्रॉपर लुक येणार आहे.
20 रुपये नाही द्याय.
तिचा फायनल लुक दाखवतो मी तुम्हाला की तिचा फायनल लुक कसा असेल. या पद्धतीने तुमची घागऱ्यामधली गौराई दिसणार आहे. तुम्ही तिला जसं तयार कराल तसं अजून छान गेटअप येणार आहे. माझ्याकडे इथे एक वेणी होतीच म्हणून आपण ती लावली. आता ही वेणी आपण नुसती अडकवली आहे, पण तुम्ही जर काही मंगळसूत्राबरोबर सेफ्टी पिननी लावताय तर ती प्रॉपर सेट होऊन जाते.
पॅकिंग चालू.
अशी साध्या सोप्या पद्धतीने आपण तिला घागरा वेअर केलेला आहे. हा फायनल लुक आहे तिचा.
उडीद डाळ आणि काळ्या पाठीची.
Thank you.